छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत अलिबागमधील सुंदर किल्ल्याला, ज्याचं नाव आहे sagargad. अलिबाग शहराच्या एंट्रीलाच सरखेल कान्होजी आंग्र्यांचं स्मारक लागतं. सरखेल कान्होजी आंग्रे म्हणजेच जो मराठा ज्याला इंग्रज, पोर्तुगीज, डच एकत्र येऊन सुद्धा हरवू शकले नाहीत, असा मराठी आरमार प्रमुख, दर्या बहादूर, 18 टोपीकरांच्या मनात धडकी भरवणारा सरखेल समुद्रावरचा शिवाजी कान्होजी आंग्रे यांच्याच पराक्रमाच्या स्मृती जतन करणारा किल्ला म्हणजे sagargad. या किल्ल्याचे नाव sagargad जरी असले तरी प्रत्यक्षात हा किल्ला समुद्र किनाऱ्यापासून 5 मैल दूर आहे. मुंबईहून अलिबागला जाताना कार्लेखिंड ओलांडल्यावर अलिबागच्या अलीकडे 5 किलोमीटर अंतरावर खंडाळे गाव लागते. या गावाच्या फाट्यावरून एक लहानसा पण पक्का रस्ता आपल्याला सागरगडाकडे घेऊन जातो. पुढे आल्यावर आम्हाला एक पवेळे गाव लागले. या गावाच्या पूर्व बाजूस आडवा पसरलेला डोंगर असून या डोंगरामागेच sagargad आहे. थोडे पुढे आल्यावर आम्हाला सिद्धेश्वर वॉटरफॉलचे विलोभनीय दर्शन झाले, म्हणून आम्ही गाडी तिथेच पार्क केली आणि सिद्धेश्वर वॉटरफॉलच्या दिशेने चालू लागलो. आम्ही जेव्हा गड चढण्यास सुरुवात केली तेव्हा 4:15 वाजले होते, म्हणून आम्हाला गड 2 तासातच चढायचा होता, कारण जर नाही चढलो तर गडावरच अंधार होणार होता. म्हणून आम्ही खूप घाईघाईने गड चढण्यास सुरुवात केली. थोडे पुढे आल्यानंतर एक ओढा लागला, तो पार करून आम्हाला बांधीव पायऱ्या लागल्या.
गडावर जायला किती वेळ लागेल?
अर्धा तास पूर्ण गडावर. किती वेळ जाईल गड चढायला?
नाही राहायला ते अर्ध्या तासाने पोचा.
अमर, कसा दिसतोय धबधबा? छत्रपती शिवाजी महाराजांनी 1660 मध्ये आदिलशहाकडून हा किल्ला जिंकून घेतला. पुरंदरच्या तहात मुघलांच्या ताब्यात देण्यात आलेल्या किल्ल्यांपैकी sagargad हा एक होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी 1665 मध्ये आग्र्याहून निसटल्यावर तो परत जिंकून घेतला. थोड्याच वेळात आम्ही सिद्धेश्वर मंदिरात पोचलो. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर असून खूप रमणीय आहे. मंदिराच्या समोरच एक उंच वटवृक्ष आहे आणि पुढे थोड्या अंतरावर रामानंद संप्रदायाचं वैरागी मठ आहे.
मित्रांनो, हा मंदिराचा परिसर खूपच नयनरम्य आणि मंत्रमुग्ध करणारा आहे. मंदिराच्या बाजूने खाली उतरणारा हा पाण्याचा प्रवाह म्हणजेच siddheshwar waterfall. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मधोमध एक शिवपिंड असून त्यावर एक तांब्याचा कलश आहे. थोडंसं पुढे आल्यावर एक गाव लागलं, निसर्गाच्या कुशीतलं सागरवाडी. शांततेत न्हालेलं, पारंपरिक जीवनशैलीत नटलेलं एक सुंदर खेड. गावातील प्रत्येक माणूस मातीच्या गंधाशी आणि निसर्गाच्या हरित वातावरणाशी एकरूप झालेला. गावात एक दुकानाचा बोर्ड दिसला म्हणून आतमध्ये घुसलो.
मग गडावर जायला किती वेळ लागेल?
पाऊण तास जाईल.
पाऊण तास जाईल.
3 किलोमीटर आहे.
आणि सर्व सपाटीचा रस्ता आहे ना?
सपाटीचा रस्ता.
धन्यवाद.
या सागरवाडीतच आम्हाला एक नवीन मित्र मिळाला. अमर आणि मी त्याच्याबरोबर चांगली मैत्री करून घेतली आणि मग तो आमच्याबरोबर येण्यास तयार झाला. थोडंसं पुढे आल्यावर सागरगडाच्या वानरलिंगी सोक्याचं दर्शन झालं.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्मिताना आरमाराची मुहूर्तमेढ रोवली, तर सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाने मराठा आरमारांचा कळस रचला गेला. कान्होजी आंग्रेने केवळ कोकण किनारपट्टीचेच रक्षण केले नाही, तर इंग्रज व पोर्तुगीज यांची अनेक आक्रमणे परतवून लावली. या गडाने आंग्रे घराण्यांचा केवळ चढता आलेखच पाहिला नाही, तर आंग्रे वंशजाचे दुःखद मृत्यूही अनुभवले आहेत. अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावर आणि धरमतरच्या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. आम्ही महादरवाजाजवळ पोचलो, पण महादरवाजा आम्हाला ढासळलेल्या स्थितीत पाहायला मिळाला. खांदेरी, कुलाबा, सर्जेकोट या किल्ल्यांची निर्मिती होईपर्यंत या भागातील किनारपट्टीवर सागरगडाचेच वर्चस्व होते. हा किल्ला समुद्रसपाटीपासून अंदाजे 1482 मीटर उंचीवर वसलेला आहे. Sagargad हे एक आनंददायी ट्रेकिंग डेस्टिनेशन आहे.
Maharashtra चे खरे वैभव म्हणजे पर्वतरांगांमध्ये वसलेले हे किल्ले. या किल्ल्यांनीच हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हे दुर्गम व सागरी किल्लेच शिवरायांची खरी सेना होती. या किल्ल्यांमुळेच शिवरायांनी चारही पातशहांना झुंजवले. मित्रांनो, गडावरचं थंडगार गार वारं, ही रानराई, हिरवाई शिनवटा येऊच देत नाही. आपला फ्रेशनेस नेहमी कायम टिकवून ठेवतात. हिरव्यागार डोंगररांगांमधून खळाळत वाहणारे झरे आणि त्यामुळे निनादणारा आवाज अनुभवणं म्हणजे केवळ स्वर्गसुखच. पावसाळ्यात सह्याद्री हिरवा शालू पांघरते. असा हा हिरव्या रंगाने नटलेला सह्याद्री पाहणं म्हणजे स्वर्गानुभवच. गडावर दोन कुंड बघायला मिळाले, एक व्याघ्रमुखी कुंड आणि दुसरं गोमुखी कुंड. या कुंडाच्या थोडंसंच पुढे गोमुखी कुंड आहे. गोमुख असलेल्या पाषाणातून नितळ पाण्याची संततधार सतत चालू असते. सतत पाणी पडत असतं आणि हे पाणी वर्षभर चालू असतं.
हे चला या गोमुखी कुंडातून पाणी पिऊया.
खरंच या पाण्याची चव अतिशय गोड आणि मधुर आहे. मित्रांनो, जेव्हा 1818मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात होता तेव्हा सागरगडावरील निसर्गाच्या मोहात पडून इंग्रज अधिकाऱ्यांनी इथे वास्तव्यासाठी विश्रामधामे बांधली होती. थोडंसं पुढे गेल्यावर आम्ही वानरलिंगी सुळक्याच्या अगदी जवळ. या सुळक्याची सध्याची उंची त्याच्या मूळच्या उंचीपेक्षा निम्मीच आहे. वीज पडून सुळक्याचा वरचा भाग तुटला आहे. काही शिवभक्त दर शिवजयंतीला या सुळक्यावर खालपासून वरपर्यंत चढत येऊन भगव्याचे ध्वजारोहण करतात.
हे सागरगडा,
शिवाजी महाराजांच्या आणि सरखेल कान्होजी आंग्र्यांचा इतिहास तुम्हाला कधीच विसरणार नाही.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
समोर दिसतोय याच दीपस्तंभाच्या बाजूला एक तळ आहे. हीच तळी खोदताना जो दगड मिळत असे तो दगड किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरत. मित्रांनो, किल्ले पाहण्याचे वेड हे रक्तातच असावे लागते. दीपस्तंभाच्याच बाजूला वेताळ देवाचे मंदिर दिसले.
बाजूलाच ढासळलेल्या बुरुजांचे आणि तटबंदीचे काही अवशेष बघायला मिळतात. गडावर पाण्याची खूप तळी आहेत. त्यातलं एक तळ तर खूप मोठं आहे. इथे वाघेडे गावातल्या लोकांनी चरण्यासाठी सोडलेले कैक रेडे तळ्याच्या पाण्यात डुंबताना दिसले. तलावाच्या बाजूने थोडंसं पुढे आल्यावर बालेकिल्ल्याच्या बुरुजावर एका छत्राखाली शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, Maharashtra धर्म राहिला काही तुम्हा कारणे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी!
या बुरुजावर मध्यम आकाराच्या काही तोफा बघायला मिळतात. त्यापैकी एक तोफ चांगल्या सुस्थितीत आहे. बालेकिल्ल्यावरून थोडंसं खाली उतरल्यावर एक शिवमंदिर लागतं. शिवमंदिरात शिवलिंग, नंदी, गणपतीची आणि महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही परतीच्या वाटेला लागलो, कारण तोपर्यंत खूप अंधार झाला होता. मित्रांनो, अंधार पडल्यामुळे गडाचा काही भाग आम्हाला बघायला मिळाला नाही, म्हणून आम्ही टेंट घेऊन इथे राहायला येणार आहोत. तुम्हाला कोणाला यायची इच्छा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.